दुबे पांचाळ सार्वजनिक नवरात्रोत्सव शामनगरची राजमाता विश्वस्त मंडळाचे अध्यक्ष श्री विजय आचरेकर, नमस्कार. आणि उत्सव मंडळाचे अध्यक्ष, हा कार्यकाळ तुम्ही कसा सांभाळला?
नमस्कार, माझं नाव पंकज मेस्त्री. मी गेल्या 9 वर्ष उत्सव कमिटीचा सचिव आहे, सरचिटणीस. आणि गेले 9 वर्ष आम्ही म्हणजे सर्व मिळून मिसळून हे कामं करतो आहे. जवळजवळ म्हणजे वर्गणी असू दे किंवा परमिशन सगळं आम्ही बघतो.
या कार्यकाळात तुम्हाला कोणते कोणते सहकारी लाभले?
ह्या जुने आपले जाणते अध्यक्ष महोदय आहेत किंवा सरचिटणीस रुपेश पारकर, विजय आचरेकर आहे, मंगेश बंदरकर आहे. सोबत माझा मित्र एक संतोष वांद्रे होता. त्यावेळी या लोकांनी खूप मला मदत केली त्यावेळी.
उत्सव मंडळाचा आगमन सोहळा आणि विसर्जन सोहळा हा जेव्हा आपण उत्सव मंडळाने कार्यकाळ तुमच्याकडे दिला, त्याची रूपरेषा कशी सांगाल तुम्ही आम्हाला?
उत्सव कमिटीमध्ये जेव्हा मी सरचिटणीस झालो तेव्हा पहिलं काम असतं आपलं परमिशन पासून, BMCचे permission, police permission, traffic permission, fire brigade. तर सर्व मी परमिशन्स मंगेश बंदरकर आणि मी दोघं आम्ही काढायला जातो. म्हणजे त्यात मिरवणूक असू दे, आगमन असू दे, सगळ्या परमिशन आम्ही त्यात येतो. 9-10 दिवसाचे जे काही येते. त्यासोबत वर्गणीचं असू दे, वर्गणी आम्ही काढताना सोबत असतो एकत्र. परत स्पॉन्सरचं शोधणं काही असं आपल्या राजकीय पक्ष आणि ते पण आम्ही करतो बरोबर.
आगमन सोहळ्याची मिरवणूक पूर्वी आपले मेघवाडीच्या शाखेपासून ते श्यामनगर पर्यंत होती, त्याबद्दल काही सांगाल?
मेघवाडी नक्कीच. गेल्या म्हणजे 2-3 वर्षाआधी आम्ही म्हणजे मेघवाडीपासून ते श्यामनगरपर्यंत आम्ही वर्ग हे आगमन सोहळा करायचो. पण आता गांधीनगरपासून ते आपलं श्यामनगरपर्यंत जो आपला आगमन सोहळा होतो तो पूर्ण मला वाटतं मुंबईभर गाजतोय. त्याचे रेस पाहण्यासारखं असतो सर्व.
पाहण्यासारखा.
म्हणजे लोक म्हणजे बोलतात ना, विचारतात की श्यामनगरचे राजमाता तुमच्या इथेच आहे का, सर्व येते. मग आपल्याला ते गर्व वाटतो की आपण हे इथे राहतोय, याचा सचिव आहे, हे पण मला जरा गौरव वाटतो.
आपली महाराष्ट्रीयन परंपरा आहे की सण साजरे करण्यात प्रत्येक मराठी माणूस हा खंबीर असतो आणि हिंदूला साजरे असेच परंपरा आपल्या या श्यामनगरमध्ये होतात. आणि हा उत्सव फोटोपासून आज मूर्ती आज राजमातेपर्यंत पोहोचलेला आहे. आणि या उत्सवाला आम्ही म्हणजे ज्या थोडा मोठानी जे सहकार्य केलं होतं त्यांची ती परंपरा आम्ही आता पुढे घेऊन चाललोय आणि ह्याच्या पुढे ती परंपरा आम्ही नवीन पिढीच्या हातात द्यायच्या तयारीत आहे. बाबा ही आज राजमाता आज दुबे पांचाळ नवरात्र उत्सव मंडळ नावाने हा उत्सव जास्त झालायचा. पण ह्या आता हे 7 वर्षात शामनगरची राजमाता म्हणून नाव रूपाला आलेली आहे देवी आणि ही पावणारी देवी आहे. कारण आज माझंच उदाहरण घ्या की मला तिने भरभरून दिलेलं आहे आणि आज मला तिच्यामुळे माझं काही कमी होत नाही आणि त्यामुळे मी लोकांना पण सांगतो. आणि ही देवी अशी आहे की आम्ही मराठी संस्कृतीप्रमाणे विधी पूजन करूनच इथे आमच्याकडे कुठलाही भ्रष्टाचार न होता पावित्र्य, देवीचं पावित्र्य जपून आम्ही हा कार्यक्रम राबवतो. आणि ह्या कार्यक्रमात म्हणजे अष्टमीला तर एवढा लोकांच्या अंगात वारे येतात किंवा ते त्यांचा पण आम्ही मान ठेवून त्यांची परंपरा आम्ही जपतोय. आणि जो लहानापासून मोठ्या थोरापासून जो येणार तो देवीकडे नतमस्तक होऊनच आनंदाने त्याची भरभराट होते. यामुळे आज श्यामनगर राजमातेचं नाव नाव रूपाला आलेलं आहे.
मंडळाचे सचिव यांनी कोणाच्या मार्गदर्शनाखाली हा तुमचा आज कार्यकर्ता हा सचिव पद भेटला?
कोणाच्या मार्गदर्शनाने बोलायला गेलं तर सगळेच आमचे जुने कार्यकर्ते होते जे नाही आहेत आमच्यात, त्यांना बघून बघून आम्ही घडलो. अशा तऱ्हेनेच आम्ही सगळ्यांनी एकत्र म्हणजे एकत्र त्यांचं कार्य बघत बघत आम्हाला ही आवड निर्माण झाली आणि आम्ही त्या कार्यामध्ये शिरलो आणि आमच्याही हातून सहकार्य आम्ही आमच्या हातून ती सेवा घडत गेली.
पहिला मंडळात मी झालो इन म्हणजे आपले मित्र रुपेश पारकर, संतोष वांद्रे, मंगेश बंदरकर, विजय सरकर यांना बघून आम्ही मंडळात आलो. पूर्वी माझे वडील मंडळात होते, त्यांच्यानंतर मग मी मंडळात सक्रिय झालो. आणि नंतर मग कसं ऍक्च्युली 2015ला माझा एक्सपिरियन्स सांगतो, पर्सनल एक्सपिरियन्स. 2015ला मी जॉबलेस होतो, स्वतःचा बिझनेस स्टार्ट केलेला नुकताच एक्झिबिशन इव्हेंटचा. तर त्यावेळी मला आपल्या दागिन्यांचा आणि आम्ही करायचो, दरवर्षी करायचो. त्यावेळी नुकतं नवरात्र स्टार्ट होणार आणि पैसे हातात नव्हते, पण देवीला मी त्यावेळी विनंती केली की मला काहीतरी काम येऊ दे. आणि त्याच वेळी मला 2 दिवसात मला मोठा शो भेटला बिग बॉयज टॉयजचा बँड्राला. त्या जवळजवळ मी 9 स्टॉल केले, 1.5 लाख रुपये त्या एका एक्झिबिशन मध्ये कमवले.
अरे वा. काल याच गोष्टीचा काल श्री विजय आचरेकर यांनी मला एक त्यांना त्या देवीबद्दल महत्व सांगितलं आणि आज तुम्ही सांगितलं.
हा मला एक्सपिरियन्स आहे, खूप आहे. म्हणजे नुकतं असं पण नाही की दरवर्षी खूप काही असं म्हणजे काढलं असेल तर आपण बोलतो ते निघून जातं.
आणि खरंच
पॉझिटिव्ह एनर्जी चांगलं चांगलंच होत आहे.
पॉझिटिव्ह एनर्जी होती.
वाईट
आणि हे खरंच पावणारी देवी आहे
हो.
म्हणून बोललो ना, आम्ही नवसाला पावणारे देवीला आम्ही का बोलतो, कारण आम्हाला ती पावली आणि लोकांना पण पावली.
श्यामनगरची राजमाता.
आरतीपासून रात्री उत्सवपर्यंत, महाआरतीपर्यंत माझं जाणं येणं राहायचं. आणि माझे नवीन कार्यकर्ते म्हणजे मंडळाचे कार्यकर्ते असे की त्यांनी पण आपलं काम धंदा सोडून जेवढा वेळ देवीला देता 10 दिवसात देता येईल तेवढं त्या लोकांनी आम्हाला दिलं आणि त्यामुळे आज मंडळ आमचं नाव रूपाला आलेलं आहे.
मंडळाची घटना आणि घटनेबद्दल असणारा तुमचा अभ्यास आणि त्याला दिलेले तुम्ही योगदान याबद्दल काय सांगाल?
मंडळाची घटना बघायला गेला तर प्रत्येक कार्यकर्ता काम करत होता, त्यांचं बघूनही आम्ही शिकलो. त्यांच्याकडून परत आमच्याकडे आलं ते मंडळ, म्हणजे आमच्याकडे देण्यात आलं की आता तुम्ही सांभाळा आहे. त्यावेळी मंडळ मायनस मध्ये होतं. मग आम्ही लोकांनी बराच विचार करून थोडं थोडं मंडळ वाढवत गेलो, वर्गणी थोडे वाढवत गेलो, थोडे मित्रपरिवार वाढवले, महिला वाढवल्या मंडळामध्ये, बऱ्याच जणांकडून चांगलं योगदान आलं. असे छोटे छोटे धाडसी निर्णय घेतले. त्याच्यानंतर गरबा खेळताना पहिला लाऊडस्पीकर होता, लाऊडस्पीकरच्या नंतर बँजो आला, त्याला पैसे नसायचे. त्याच्यामध्ये मी धाडसी निर्णय घेतला आणि आमच्या अध्यक्षांनी खजिनदारांनी की बाबा पैसे आपले बसत नाही. मग ते करून करून आम्ही लोकांनी थोडी वर्गणी वाढून तेही बसून बँजो ठेवून परत गरबा वाढवला. त्याच्यानंतर डीजे आला, तोही एक धाडसी निर्णय घेतला. असं करत करत कुठलंही म्हणजे कोण जो वेंडर असेल त्यांचे पैसे आम्ही थांबवले नाही, सगळे दिले. अशा तऱ्हेने आम्ही गरबा मोठा वाढवला आणि आज चांगला सुरळीत चाललाय. पहिले आमची देवी होती छोटीशी, एक 2 फुटाची होती. त्याच्यानंतर ते 4 फुटावर झालं, 5 फुटावर झालं. देवी बसलेली असायची, त्याच्यामुळे तिला साडी नेसवताना देवीच्या हातावर ठेवली जायची. साडी नेसवताना नंतर आम्ही विचार केला रे आपली उभी मूर्ती असली पाहिजे. मग आम्ही उभी मूर्ती आणली, तिला साडी नेसवली, त्याच्यामुळे देवीचं रूप एक चांगलं वाढलं. जस जसं दिवसाला साड्या नेसत जायच्या तस तसं देवीचं रूप फुलत जायचं. अशा तऱ्हेने आम्ही उत्सव मोठा केला आणि आज चांगलं त्याच्यात एक रोपटं होतं, त्याचं वटवृक्ष झालं. आज आमची तरुण पिढी पुढे येऊन ते लोकही चांगला उत्सव साजरा करतायत आणि त्यांचाही आम्हाला एक सपोर्ट, आम्ही त्यांना सपोर्ट करून तेही पुढे चालले.
शामनगरची राजमाता ही देवी पर्यावरणपूरक बसवण्याची तुमची कल्पना कुठून तुम्हाला सुचली?
गेल्या म्हणजे ग्लोबल वॉर्मिंग पासून गव्हर्नमेंटने एक गाईडलाईन डिसाईड केलेली आहे आपल्या सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ, नवरात्रोत्सव मंडळ. तर त्यांच्या गाईडलाईन नुसार आपल्याला कंपल्सरी ही पर्यावरणपूरक मूर्ती बसवायची त्यांनी निर्देश दिलेले आहेत. त्यामुळे आपण ही आता पर्यावरणपूरक मूर्ती आपण बसवतो.
ही जी कल्पना तुम्हाला सुचली आहे ती अतिशय सुंदर कल्पना आहे आणि मी तुमचा खूप खूप आभारी आहे थोडी माहिती दिली त्याबद्दल.
धन्यवाद.
धन्यवाद.